आपण भजन म्हणत असतेवेळी शुद्ध अंतकरणानं भजन म्हणलेलं सगळ्यात चांगलं आहे. कारण शुद्ध अंतकरणानं भजन म्हणल्यामुळं आपल्याला अमृत संजीवनी ही एक चीज मिळत असते. आणि भजन म्हणत असते वेळेस आपण मृदंग, वीणा आणि पेटी कोण्या स्वरामध्ये आहे, आपला स्वर त्या स्वरात मिसळून आहे की नाही याची दक्षता घेणं अतिशय महत्त्वाचं आहे. समजा आपण एखादा ध्रुपद उचललं किंवा एखादा अंतरा घेतला तर ते आपण अंतरा घेत असतेवेळी आपला स्वर हार्मोनियममध्ये, मृदंगामध्ये आणि वीणामध्ये मिक्स आहे की नाही हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. आणि आपण ज्या वेळेस अंतरा घेतो त्यावेळेस अंतरा चढ झाल्याच्या नंतर ध्रुपदाला येते वेळेस आपल्या डोक्यामध्ये आपली चाल पाहिजे. पण कोणती चाल घेतली होती, भैरवा भैरवी होती की साधी होती, हे पण अतिशय महत्त्वाचं आहे. अशा आपण शुद्ध शुद्ध अंतकरणानं आणि न तोंड खराब करता किंवा न कर्कश आवाज करता आपण जर अशा पद्धतीनं भजन म्हणलं तर खरोखरच अमृत संजीवनी मिळण्यासाठी आपल्याला फारसा वेळ लागत नाही. आणि म्हणून माझी विनंती आहे, हलक्या स्वरूपात म्हणा, दमानं म्हणा, गडबड न करता म्हणा, घाई करू नका, इकडं तिकडं उलट आडवं येऊ नका, सरळ साध्या स्वरूपामध्ये, साध्या चालीमध्ये आणि शांततेनं म्हणा, गडबड कामाची नाही. एवढा आपण केल्याच्या नंतर खरोखरच आपल्याला देव प्रसन्न झाल्याशिवाय राहणार नाही आणि आपल्या मुखामध्ये साखर पडल्याशिवाय राहणार नाही. आणि खरोखरच हे अमृतवल्ली म्हणतात हे सत्य आहे. धन्यवाद.